नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. आता तुमच्या स्क्रीनवर जो दिसत आहे तो आहे महाराष्ट्र शासनाचा GR. हो, हा जो GR आहे हा एकदम लेटेस्ट आहे आणि ज्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची तुम्ही वाट बघत होतात तो ऑगस्टचा हप्ता आता लवकरच वितरित होणार आहे. तुमच्या खात्यात लवकरच 1500 रुपये जमा होणार आहेत. या GRमध्ये तशी सविस्तर माहिती देखील देण्यात आलेली आहे. हा GR आपण पूर्णपणे समजून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की एकदा का GR आला की लवकरात लवकर म्हणजे 3 ते 4 दिवसात पैसे जे आहेत ते महिलांच्या खात्यात येणार आहेत. तर आता बघा, हा जो GR आहे 9 सप्टेंबर 2025ला महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे. ठीक आहे. आता या GRमध्ये बघा काय सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 3960 कोटी इतका जो निधी आहे मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 344 कोटी, किती? 344 कोटी इतका निधी जो आहे तो आता महिला व बाल विकास विभागाकडे वितरित करण्यात आलेला आहे. शासनाने या निधीला मान्यता दिलेली आहे. म्हणजेच याचा अर्थ काय, तर ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अजून एक महत्त्वाची सूचना या GRमध्ये सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. म्हणजेच काय म्हणायचं यांना की बाबा जे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहेत तर यांना मात्र आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो आहे लाभ मिळणार नाहीये. फक्त ज्या पात्र महिला आहेत त्यांच्याच खात्यात 1500 रुपये ऑगस्ट महिन्याचे जमा होणार आहेत. तर हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे आणि एकदम लेटेस्ट GR आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या माहितीसोबत.